आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अपर्णा येवलकर उत्कृष्ट कवयित्री पुरस्काराने सन्मानित. सटाणा लाड शाखीय वाणी समाज मंडळ सटाणा येथे नुकतेच Inner Wheel Club of Apex Satana व महाराष्ट्र वाणी महिला मंचच्या माजी अध्यक्षा, भारतातील व भारताबाहेर देखील विविध अगणित पुरस्कारांच्या मानकरी ठरलेल्या व विविध संस्थेवर कार्यरत असलेल्या, तसेच श्रीहरी शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक प्रतिष्ठान नागपूरकडून नारीशक्ती पुरस्कार प्राप्त, साहित्यकणा फाउंडेशन नाशिक यांच्याकडून नारी समाजरत्न पुरस्कार, अर्धांगिनी एक पूर्णत्व फाउंडेशन मुंबईकडून सन्मान तिच्या कर्तृत्वाचा पुरस्कार, जनजागृती सेवा संस्था बदलापूर यांच्याकडून नवदुर्गा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच आता नुकताच मिळालेला BSF बहुउद्देशीय संस्था अमरावती यांच्याकडून जनहित गौरव पुरस्कार, तसेच स्वच्छ सुंदर सटाणा बसस्थानक यावर उत्कृष्ट काव्यलेखन केल्याबद्दल सटाणा डेपोतील आगार व्यवस्थापक माननीय राजेंद्र अहिरे यांनी त्यांच्या कवितेचे भरभरून कौतुक करून त्यांच्या हस्ते सन्मान केला. ही सटाणा शहरासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. अशा विविध संस्थेतून त्यांना पुरस्कार मिळाले हे खूप वाणी समाजासाठी अभिमानाचे आहे. अशा समाजसेविका, लेखिका, गायिका, मराठी साहित्यात उत्कृष्ट कवयित्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सौ अपर्णा नंदकिशोर येवलकर यांना त्यांच्या कार्याची दखल घेऊनच सामाजिक कार्याचा गौरव म्हणून लाडशाखीय वाणी समाज मंडळ सटाणा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री देविदास येवला, कार्यक्रमाचे अतिथी OBC नेते व अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सुनील तात्या नेरकर यांच्या हस्ते उत्कृष्ट कवयित्री म्हणून सन्मानित करण्यात आले. त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी कल्याणी धोंडगे.